नमस्ते शेतकरी मित्रांनो, माझ्या प्रिय सबस्क्रायबर्स, माझ्या भावी सबस्क्रायबर्सनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमच्या SBI बँकेमध्ये, म्हणजे हे बघा, RBI बँकेमध्ये तुमचे खाते जर असेल तर 1 तारखेपासून बंद होणार आहे. त्या संदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. सर्वात आधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, अशाच जर धमाकेदार तुम्हाला न्यूज पाहिजे असेल तर सर्वात पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. नाहीतर अशा प्रकारच्या बातम्या तुम्हाला माहीतच नाही पडतील, ठीक आहे. आता बघा, तुमच्याकडे हे गोष्ट लक्षात ठेवा, RBI बँकेने काही नवीन नियम आणलेले आहेत, ठीक आहे. ते नवीन नियम मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन गोष्टी पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा चॅनलला, तुम्हाला काही पैसे लागणार नाही आहेत भावांनो. त्याचबरोबर रोज आपल्या यूट्यूब चॅनलवर हजारो पोस्ट हे अपलोड होत असतात, ज्याने त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल, ठीक आहे. याच्या आधी एक सोन्याच्या भावासंदर्भात एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आपला, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या शेतकरी मित्रांनो, माझ्या भावी ग्राहकांनो. तर हे बघा, आपण या ठिकाणी बघू शकता की म्युच्युअल फंड खरेदी केले असतील तर रिझर्व्ह बँकेने जारी केलेल्या तुमच्यासाठी हे महत्त्वाच्या गोष्टी आहे, ठीक आहे. आता हे बघा काय आहे त्या, यामुळे तुमच्या बँक खात्यातील समस्या उद्भवू शकतात. जर तुम्ही बँक किंवा खात्यात पैसे ठेवत असाल तर त्यात नवीन नियमांचे पालन करणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. नियम नियम असतो, ठीक आहे, आणि नियमाचे पालन करणं तुमच्यावर बंधनकारक आहे, ठीक आहे. आता तुम्ही हे वाचून घ्या, मी तर तुम्हाला वाचून सांगतच आहे, पण तुमचंसुद्धा वाचण्या या ठिकाणी काम आहे, ठीक आहे. आता हे बघा, भारतातील संस्थांनी केलेल्या अभ्यासानुसार भारतातील प्रत्येक बँकेत सुमारे 42,000 पैसे आहेत. प्रत्येक बँकेत 42,000 पैसे आहेत, म्हणजेच हा पैसा म्हणजे त्याचा वारसा नाही. खाते उघडले पण वारस नाही, बँक खातेधारकाचा मृत्यू कारण काय आहे, वारस कोण आहे मग त्या गोष्टीचा वारस, ठीक आहे. तर आर्थिक माहितीसाठी तुम्ही इथं बघू शकता, सर्व नातेवाईक जय लॉमचे नातेवाईक तिथे येतात आणि ते म्हणतात की आम्ही सगळ्यांना घेऊन देतो. ते भांडतात आणि त्या सर्व नातेवाईकांना एक लॉन्च बोलतात की हा पैसा जिथे आहे तिथे RBI नालायक असते, ठीक आहे. आणि बँका देखील शब्दबद्ध आहे, त्याचा तुमच्यावर काय परिणाम होईल हे तुम्ही सांगू शकता का? वाचून घ्या हे परत व्हिडिओ स्टॉप करून. दुसरी गोष्ट म्हणजे ते काय करतात, एका खात्यातून 2 3 4 5 दिवस ते खात्यातून काही पैसे जमा करतात, ठीक आहे. बघा ना, वाचा आहे, मी तुम्हाला काय सांगत आहे हे बघा. जर तुमच्याकडे तुम्ही जर काही शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले असतील, शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले असतील तर हे तुमच्यासाठीच आहे, ठीक आहे. त्याचबरोबर तुमच्यासाठी नवीन नियम अटी लागू होतात या ठिकाणी, नियम अटी या ठिकाणी तुमच्यासाठी लागू होतात.
नवीन नियम अटी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये इथं RBIमध्ये लागू होतात. ठीक आहे, तर हे बघा व्हिडिओ परत एक वेळा बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून ठेवा, ही मात्र तुम्हाला नम्र विनंती आहे. कारण आपले व्हिडिओ आणि लाईव्ह सेशनमध्ये तुम्हाला अभ्यासासंदर्भात मी आजपासून रात्री 12च्या नंतर अभ्यासासंदर्भात लेक्चर या ठिकाणी घेणार आहे, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना या लेक्चरचा फायदा होईल. ठीक आहे, ऑनलाईनसुद्धा लेक्चर आजपासून घेणार आहे मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.